थोडा वेळ आम्ही समजून घ्या मग. काय बंद बसलं समजून घ्यायचं.
काय झाली तोंड पाडून बसायला जर वेळ आम्ही समजून घ्यायचं म्हणून? हा काय भानगड काय मॅडम? काय झाले रागण बघायला एवढं झालंय तर काय काय बोललो पण नाही सकाळपासून, रात्री पण बोललो नाही.
बरं काय
सकाळीच तेवढं म्हणत होती काल ती तुझ्या बर्थडेची पार्टी पाहिजे म्हणीला. आता बर्थडे हिच्याच लेकराचा म्हणजे आमच्याच लेकराचा, आणि हिला पार्टी पाहिजे. आणि पार्टी अशी तशी नाही, हॉटेलमध्ये नेऊन.
असं तर वर्ष झालं मागं लागले, जाऊन बाहेर काय तर खावं, हॉटेलमध्ये मस्त जेवू करू, कटाळा आलाय रोज खायचा स्वतःच्या हाताचा. म्हणलं ह्या तर निमताना नाही चाल, तसं कुठं रात्री जाऊन एकटी मित्रासोबत खाऊन आले.
हा कुठे गेलो नव्हतं, गाड्यावर जाऊन पाणीपुरी बेळ खाऊन आलोय, वडापाव.
कळलं आम्हाला, आमच्या आहेत खबरी बाहेर पसरलेली. इसरू नका, तुमचे मित्र असले तर त्यांच्या बायका आमच्या मैत्रीण आहेत ती कुठे गेलता काय गेलता ते सगळं माहित आहे.
हा हम्म.
तुम्ही एक सांगत नाही म्हणून ती सांगत नसते असं नसतंय. कळलं की आम्हाला कुठे गेलता, काय खाऊन आला, काय पिऊन आला.
हुशार आहे,
म्हणून चेतना रात्री असं असं करत आलता वाटतं डुलत, पाणीपुरी खाऊन आला म्हणून गाडीवर जाऊन.
अति हुशार आहे. पायाला लागलेलं त्यामुळे जरा लंगडत चालत होतो.
हम्म पायावर लागलेलं.
मग उगाच अर्धा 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 काढ नको, सज्जन माणूस आहे मी.
हम्म करत अजून
पॅप करत मग
मोठ्या मोठ्या ढेकरा देत आलता की.
कशाला येतो आम्ही मोठ्या मोठ्या डेकरात येत.
हम्म
गपची बसले तरी असलाय बघा घरात,
नाही आहो की कधीतरी आम्हाला बी हो, आमचं बी मन हाय ती हाय, स्वतः जाताय महिन्यातून दोन दोन दा तीन तीन दा
कसं तर गपची. कशाला जातोय आम्ही
कशाला जातो.
घरात खाव करावं काय काय भाज्या खाऊ घालो नवऱ्याला पण.
हम्म नवऱ्याला पण
दररोज उठलं डाळ, संध्याकाळी उठलं डाळ कांदा, सकाळी उठलं डाळीचं वरण.
आणून द्यायचं भाजीपाला, भरायचा किराणा करते माणूस. आणायचं नावानं बॉम्ब बॉम्ब आणि म्हणायला हे काय इटले द्याय सगळीकडे इटले द्याय काय द्याय.
मग काय
आणायचं जाऊन बाजारात भाजीपाला दे चांगला चुंगला करते माणूस. आमुषाचं पौर्णिमेला जाऊन ना जायचं बाजारात.
खर खराब झालेलं तुम्हाला दाखवतो की एखाद दिवशी काय काय खराब होतंय घरात, काय काय नाही.
हम्म दाखवा की आमुषाचा पौर्णिमेला आणून दिलेला भाजीपाला चालवायचा म्हणून महिनाभर.
हम्म अमावस्या पौर्णिमा नुसतं बोलण्याचा राग होय.
हम्म
बोलण्यावर अशी आवड दिली पाहिजे सरकारने. म्हणजे आहे ना एक नवीन योजना चालू केली पाहिजे, ज्याला जास्त आणि पाणी लावून बोलता येते ना त्याला पैसे अजून डबल चालू केले पाहिजे, अवॉर्ड म्हणून त्यांचा बक्षीस म्हणून.
हम्म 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 हम्म
लाडक्या बहिणी त्यांना आता दीड हजार आहेत ना, जी जास्त बोलते आणि भांडतंय ना त्यांना तीन हजार रुपये.
हम्म राहताल मग सुखाने घरात सगळेच नवरे.
हम्म आवाज बघा कसे मग बांगडे होऊन फटाकडे होऊन वाजतात मग.
हम्म निघणे फटाकडे.
आता दीड हजार रुपये मिळायला लागले तर एवढा रुबाब आहे, परत तीन हजार मिळाल्यावर गेलो आम्ही कामात मग.
हम्म तुम्हाला मिळत नाही म्हणले जळू नका.
तुम्हाला मिळतं तेच महत्वाचे, आम्हाला काय नको बाबा, आम्हाला आमचं कष्ट करून मिळतं तीच बात झालं.
हम्म हम्म राहू द्या, ते भावाचं प्रेम आहे बहिणीवर म्हणून देते ते, मला काय कळणार आहे.
हम्म ती तुमच्याकडनं मत घ्यायचंच म्हणून
हम्म मग ते घेते गा बसा, कुठला विषय कुठे काढायचा नाही मला.
कळेल काय दिवसाला.
तुम्ही गिळायला घेऊन गेला, ते जेवायला घेऊन गेला यात्रा हॉटेलमध्ये,
कशाला नाही जाय
कशाला नाही त्या करून.
बघू तुझ्या तुझ्याच पैशाला मग तुला नेतो. लाडक्या बहिणी योजने पैसे पडले ना.
हम्म तुझ्याच पैसे दिल्यास नाही तर काय बंद बसलंय?
हम्म
एक रुपया दिला नाही आजपर्यंत माझ्या लाडके बहीण, सगळे सगळे स्वतःच घेत आहे. अमुकला लागायचं आहे तमुकला लागायचं आहे करून सांगा लागले.
खरंच वाटत सगळ्याला.
खरंच वाटत सगळ्यांना, सगळ्याला खरं दिवसा वाटे, पण माझ्या पैशानेच केला, विसरू नका.
हम्म हम्म अजून खरं वाटेल सगळ्याला. ती कपडे आणलेली दाखवली का?
<laughs> कपडे आणलेले देखले की करून, कशाचे कपडे?
हम्म चोरून गाठली गपचूप.
हम्म चोरून घातली ते कपडे तुमच्याकडे होते संक्रांतीचे, कळलं का?
हा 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 हे आता अजून फिरून असाय बघा.
आणि मग हम्म
म्हणजे पैसे इकडचे इकडं आणि इकडचे इकडं करायला खबरी कशी आहेत बघा ही.
हम्म खबरी कशी आहेत वेगळी करून सांगा लागलाय मला.
हम्म पण माणूस कशासाठी करतय, काय करतय, ह्यां ह्यांनाच दिलंय सगळं, ती नाही पैसे खर्चले मग काय अवघड आहे देवा, बघून घे बाबा.
हम्म हे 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 ह्यांना दिलंय सगळं, खरंच लगेच घे मग. नुसतं याला दोनच रोट्या आणि पनीरची भाजी आणा म्हणलं रात्री, तिकडं चाललाय म्हणलं तर मी एकट्यासाठी कुठं स्वयंपाक करू, तर म्हणले कर वांग्याची भाजी चपाती आणि खा म्हण. आणि स्वतः जाऊन पिऊन बिऊन मस्त टाईट बीट होऊन आले अजून डुलत डुलत.
कशाला
कसा हस येते बघा आल्यावर, खरं बोलले म्हणून.
आम्ही तिथं कशाला हसू येते काय येते असं माणूस कसं आहे माहितीये का, माणूस हसासारखं बोलायला लागल्यावर हसणार का नाही तुम्ही सांगा.
<laughs> चोर की दाढी काय दाढी चिनका हसासारखं बोलायला लागल्यावर असं का मी जग मारला नाही महामारीचा.
मग जोकच्या ऐवजी काय एखाद्या कशी लग्नात बाई नाव घेते आणि हसत्यात, तसं प्रकार आहे.
हम्म हम्म हा मी काय नाव बिव घेतलं नाही तुमचं.
मग नावच घेतले का?
आलताय डुलत तर आलताय, मग रेकॉर्डिंग करून टाकायला पाहिजे होतं तुमचं गपचूप, तेव्हा कळलं असतं यांचा गुणाचा भाऊ किती शान असं देव माणूस आहे ती गरीब.
हा रेकॉर्डिंग टाकणार. एक तुला साधन सोपं सांगणार आहे, मी काय जेवायला नेणार नाही, उगं पाणी लावत बसू नको मला.
हा <coughs> मी पण घरात जेवणार स्वयंपाक करणार नाही, बसा तसं उपाशी.
हम्म.
माझ्या माझ्या पुरतं आता करते वांग चपाती वांग चपाती वांग चपाती, मी पण तीच खाते, तू तीच खाऊ असते.
उग माणूस हम्म खावा खावा तुम्ही एकटीच खावा, आम्हाला काय नेणं होणार नाही आणि आम्ही कशाला नेऊ बिन कामाचं.
बिन काय माहिती स्वतः जाऊन येत आहे घेऊन बाहेर, त्याचं काय नाही.
तो पण गिळते की काय काय आणून करून.
हम्म काय देताय आणून ढेकळं डाळे निसत्या.
हम्म मग आजच्यापासून काय बंद आणाच मग.
बंद तर बंद, असं तर कुठं काय आणून जमताय, लोकांना खरवटला आणताय म्हणून.
मग आता इथनं पुढं काय चालणार नाही.
काय चालू नका, असं तर कुठं आणताय आणि काय करताय.
डोक्याला ताप आहे बघा ग, असं वाटायला लागले कुठल्या मुहूर्तावर लग्न जमवलं केलं काय झालं ती ती देवालाच माहिती,
तुमचा. कशाला आलता बँड बाजा घेऊन माझ्या घरला? पाहुणे बघायला ते नव्हता यायचा, मी पण सुखान राहिली असती की मग माझ्या मम्मी पप्पापाशी.
ते देवालाच माहिती.
मगच मागे याप लावून घेतलाय.
उग असं ती माझ्या कुठल्या तरी एका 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 लय अवघड संकटातले जन्मातलंही फळ आहे मला,
एका एका नाही, ह्या जन्माचा आहे.
लय मोठं फळ दिलेलं आहे
तुम्ही माझ्या नशिबात पाडला पिवडा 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 काय म्हणते बेवडा नवरा.
ग. देवानं आता सण करायचा म्हणून करायचं आणि आपलं गपचूप बसायचं.
बसा गुपचूप,
हम्म तीच करत आलो इथनं पुढं, आणि आता पण हिथपर्यंत आलेलो तीच करत आलो, हिथनं पुढं पण आता तीच करायचं आहे.
तीच करा. ही बाहेर न द्यायची कारण आहे तर उकरून भांडणं काढायचे.
कोणी मी काढली का भांडण?
आता जरा मित्राचा फोन होती की रे, चल रे जाऊन जेवण करून येऊ, एवढे ते पैसे काढायचे तर लगेच काढतील पैसे, गोळा करतील आणि जातील.
जाऊ का मित्रांनी बोलवले, जाऊ का नाही जाऊ का मित्रांनी बोलवले,
जावा की जावा,
कारणच पाहिजे पण
रोज बाहेर जा तुम्ही आता घरी सकाळ संध्याकाळ दुपार तीन टाइम बाहेर जा.
दुपारून संध्याकाळ तीन टाइम बाहेर जाऊ मग
म्हणून म्हणू नका आणतो बाहेर करू बाहेर जाऊ म्हणून, तसं कसं येते तोंडाला.
येत नसतं आमच्या तोंडात काय म्हणून यायचं,
हम्म काय म्हणायचं, लग्न करायच्या आधी विचार करत असते, आपल्याला बायकोची इच्छा पूर्ण करणं होतंय का?
आम्हाला होत नाही. उगं डोकं खाऊ नको आता, मी जाणार आहे गपचूप.
हम्म आधीच माहित असतं तर लग्नच केलं नसतं मी.
जाऊ आता टाटा, डोक्याला ताप देऊ नको.
जावा कुठल्या मुहूर्तावर लग्न केलं तर काय माहिती. असं नका जा नाही
तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा, आणि जी कोण आपल्या युट्यूब I डीवर नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब हां आणि आपला कॉमेडी व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा.
ते सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि अजूनही काय बाकीचे आपले व्हिडिओ आहेत ती नक्की शेवटपर्यंत बघा आणि कसे वाटते ती पण सांगा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बरोबर. Bye bye.
Bye bye.